श्री श्रीपाद अपरिचित, श्री माने, डॉक्टर यशवंत मनोहर आणि इथे अनेक पहिल्यांदा ज्यांची भेट होते अशी परिचित मंडळी, लोखंडे,
बऱ्याच वर्षांनी बऱ्याच वर्षांनी
बऱ्याच वर्षांनी, गावणे, डॉक्टर तायडे माझे कलिग आणि एम ए बरोबर केले इकॉनॉमिक्समध्ये, थोरात, गवई आणि इतर सर्व मंडळी आणि
असं जवळ
मला आनंद होतो आहे की या दोन पुस्तकाचं प्रकाशन आपण केलेलं आहे आणि विशेष म्हणजे दोन मोठ्या व्यक्तींना आपण त्यानिमित्तानं त्यांचं जे कार्य आहे ते आपण रिकग्निशन करतो.
फुल आहे.
एक पुस्तक म्हणजे यशवंत मनोहर मनोहरांनी एम एन वानखडेंच्या संपूर्ण आयुष्याचा आढावा घेतला, त्यामध्ये चिकाटीनं आणि ह्या वयामध्ये सर्व ते संपादित करणं, लिहिणं, एडिट करणं, प्रस्तावना लिहिणं, लोकांच्या मागं लागणं, त्यांचा खरोखर आपण मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. त्याचबरोबर जे दुसरं पुस्तक आहे ज्याच्या ज्यांचा जो कविता संग्रह आहे तो इंग्रजीमधून जो बाहेर आलेला आहे आणि मराठी वाचकाच्या बाहेर जाऊन तो एक इंग्लिश वर्ल्डमध्ये ते तो ग्रंथ जाईल आणि मला अपेक्षा आहे की त्याचं रिकग्निशन तिथे सुद्धा होईल. पहिलं जे पुस्तक आहे डॉक्टर माना वानखडेंचं, त्याचा सार डॉक्टर यशवंत मनोहरांनी मनोहरांनी फार व्यवस्थितशीरपणे सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे. त्याचं जे त्याचा जो सार आहे, त्याचा जो गाभा आहे पुस्तकाचा, त्यांनी आपल्या लक्षात आणून दिला. मी सुद्धा बरेचसे काही लेख असे नजर घालून घातले की डॉक्टर मनोहर वानखडेंची जी वैचारिक भूमिका आहे दलित साहित्याविषयी आणि दलितांच्या प्रश्नाविषयी, ही त्यांनी एकत्र ठिकाणी आणलेली आहे. पहिल्या पुस्तकामध्ये सर्वज्ञांचे लेख एकत्र आणून ती मांडलेली इतरांसोबत, परंतु ह्यामध्ये प्रत्येकाला आपलं मत आणि ओपिनियन व्यक्त करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे ते मांडत असताना व्यक्ती फार व्यवस्थितशीरपणे ते अंतःकरणातून मांडतो. आणि विशेष म्हणजे ज्या मंडळींनी हे या पुस्तकामध्ये लेख लिहिले आहेत ते मोठे व्यक्ती आहेत आणि विशेष म्हणजे वानखडेंच्या, डॉक्टर वानखडेंच्या फार जवळचे राहिलेले व्यक्ती आहेत.
अस्मिताचा जो पहिला अंक आला त्याच्यामध्ये राघव जाधव हे संपादक होते, उपसंपादक होते आणि अत्यंत जवळून राघव जाधवांनी दलित चळवळीचा जो विकास झाला, साहित्याचा विकास झाला, त्याच्यामध्ये समावेश होते, परंतु वानखडेबरोबर ते फार जुळलेले होते. वानखडे त्यांना घेऊन आले. ज्यावेळेस मिलिंद कॉलेज स्थापन केलं त्यावेळेस शिक्षक नव्हते इथे. त्यावेळेस खालसा कॉलेजमधून आणि मिलिंद महाविद्यालयामधून एक दोन लोकांना घेऊन आले, त्यामध्ये राघव जाधव होते. तर अशी अनेक मंडळी आहेत ज्यांनी याच्यामध्ये लेख लिहिलेले आहेत. मलाही त्यांनी जेव्हा तायडे यांनी प्रथम उल्लेख केला, नंतर त्यांनी फोन केला, त्यावेळेस मी काहीही त्याच्यावर विचार न करता त्यांना होकार दिला. मी साहित्याचा मनुष्य नाही आहे, परंतु ज्या काही आठवणी मला डॉक्टर मनोहरांच्या होत्या त्या मी त्याच्यामध्ये चितारल्या आणि मांडल्या. तर ह्या पुस्तकाचं एक महत्त्व जे मी त्यांनी सांगितलं ते हे आहे की याच्यातून डॉक्टर वना वानखडेंचे विचार साहित्याविषयीचे बाहेर येतात आणि त्यांचे ते विचार सध्याच्या संदर्भामध्ये फार महत्त्वाचे आहेत. दलित साहित्याच्या उभारणीचा काळ हा जवळजवळ सिक्स्टीचा आहे, अर्ली सिक्स्टीचा, sixty one, sixty two, sixty three, sixty four. आणि दलित साहित्य म्हणजे काय, दलित साहित्याची गरज काय, त्याचं विशिष्ट काय, त्याचं वेगळंपण काय, याच्यावर चर्चा मिलिंद महाविद्यालयामध्ये होते. आणि मी फक्त बी ए फर्स्ट इयर का सेकंड इयरला होतो. ॲज ए यंग स्टुडंट मी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होत होतो आणि जेवढं काही ॲब्झॉर्ब करता आलं तेवढं करत होतो. परंतु एक दोन सेमिनार तिथे घडले ज्याच्यामध्ये बाबूराव बागुल आले, वानखडे साहेब होते, केशव मेश्राम आणि ही मंडळी होती. सरस्वती भुवन कॉलेजमध्ये ते संवाद झाला आणि मिलिंदमध्ये सुद्धा संवाद तो व्हायचा. लग रायमाने आणि अविनाश बोडस पण मंडळी वगैरे त्याच्यामध्ये सहभागी होती. तर तिथे ते चर्चा, विचारांचं लढा, विचारांचं संघर्ष असं स्पष्ट दिसत होता. आणि त्याच्यामध्ये वानखडे साहेबांची उंची जी भरारी होती ती फार वेगळी होती. अमेरिकेमध्ये राहून त्यांनी पीएच डी केली आणि तिथे जे आफ्रिकन अमेरिकन लिटरेचर आहे त्याच्यावर त्यांचा पूर्ण त्यांना आढावा घेतला. आणि म्हणून ते दलित साहित्याच्या पायाभरणीमध्ये आणि वैचारिक अधिष्ठान देण्यामध्ये त्यांचा फार मोठा रोल आहे. तुम्ही जर अस्मिता हा पहिला अंक जर वाचला किंवा दुसरा अंक म्हणला तर पहिला अंक, त्याच्यामध्ये एक लेख आहे त्यांचा, त्यामध्ये त्यांनी सतराशे काहीतरी सतराशे एकावन्न ते थेट एकोणीसशे त्रेसष्ट पर्यंत संपूर्ण आफ्रिकन लिटरेचरचा आणि चळवळीचा आढावा घेतलेला आहे.
मला नवल वाटलं की ते साहित्याचे, पण त्यांनी तिथे राहत असताना त्यांनी आफ्रिकन अमेरिकन लिटरेचरचा आणि चळवळीचा अभ्यास केलेला आहे आणि तो लेख त्यामध्ये सर्व त्यांनी मांडला. त्यांनी आग्रह धरला, जसं यांनी यशवंत बरोनी मांडलेला आहे की आपण त्याच्याकडनं शिकलं पाहिजे. अमेरिकेमधील सर्व अनेक चळवळीचा आपल्यावर परिणाम झालेला आहे, साहित्यावर निश्चितच झालेला आहे, तो वानखडे साहेबांच्या माध्यमातून आला आहे. पुढे मग एक दोन लेख जनार्दन वाघमारेंचे सुद्धा आहेत ब्लॅक लिटरेचर आणि दलित लिटरेचरच्या संदर्भामध्ये. तर त्या लिखाणामधून त्यांनी दलित साहित्याला एक फार मोठी अशी दिशा दिली आणि मग जे अनेक लोक त्याच्यापासून ते घ्यायला लागले, तर त्यांचा फार मोठा वाटा हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि त्याच्या ज्या कक्षा होत्या, जो परीघ होता त्या विचाराचा तो फार वेगळा परीघ होता, विस्तारित परीघ होता. तो निव्वळ जाती अन्यायासंबंधीचाच नव्हता, तो जाती अन्यायाच्या संबंधित जे जे आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक जो अन्याय दलितांचा आणि समाजामध्ये होता तो त्यांनी असा तो परीघ असा वाढवलेला होता. मला असं वाटते फार मोठं काम केलं, आपण त्यांचे अभिनंदन मनापासून केले पाहिजे की त्यांनी ते आपल्यासमोर आणलेलं आहे. वानखडे साहेबांचं अजून दुसरं असं आहे की मला असं वाटते ज्या वर्षी मी आलो तिथे त्या वर्षी ते निघून गेले होते, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनचे मेंबर आणि नंतर चेअरमन सुद्धा झाले. तर सरकारमध्ये बुद्धिवान आणि प्रशासनीय कौशल्य असलेल्या लोकांचा सहभाग हा वानखडे साहेब आणि डॉक्टर एम एल शहारेपासून सुरू झाला. डॉक्टर वानखडेंना महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये मेंबर घेतलं, नंतर त्यांच्या कुशलतेमुळे ते अध्यक्ष झाले. तिकडे एम एल शहारे सुरुवातीला मेंबर झाले, नंतर ते सुद्धा अध्यक्ष झाले युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनची. ती एक सुरुवात आहे की त्यांनी तिथे सुद्धा आपली कार्यक्षमता आणि आपलं कौशल्य त्यांनी दाखवलं आणि त्या निमित्तानं मग अनेक त्यांनी ॲक्टिव्हिटी केल्या. मला आठवते की मला मिस्टर निजींचं ते हे मिळालं होतं आणि ते गेले होते आणि त्यांनाच दुसऱ्या वर्षी गेस्ट म्हणून बोलावलं. त्यांच्याबरोबर माझी मग चर्चा वगैरे सुद्धा झाली. आमचे थोडेसे जुने त्यांच्याशी नाते सुद्धा होते, पण तेव्हापासून मग शेवटपर्यंत त्याच्याबरोबर माझे संबंध राहिले. तर मला असं वाटते या पुस्तकाचं फार महत्त्व आहे. दुसरं पुस्तक जे यशवंत मनोहरांचं आहे ते सुद्धा फार महत्त्वाचं पुस्तक आहे. मला साहित्याविषयीची तेवढी काही जाणीव नाही, समजतही नाही बरंचसं, वाचलं बरंचसं. यशवंत मनोहर त्यांचं साहित्य नाही वाचू शकलो, कारण की त्याची भाषा जी आहे ती समजून घेणं मला फार कठीण वाटतं. परंतु थोडा मला त्याचा स्वाद मिळाला. माझी पत्नी जी आहे विमल थोरात यांनी दलित कविता आणि साठोत्तरी कविता ह्याच्यावर एम फिल लिहिलं आणि पुस्तक लिहिलं. ते पुस्तकही पब्लिश झालेलं आहे हिंदीमध्ये.
तर तिथे कवितांची निवड करताना त्यांनी यशवंत मनोहरांना प्रामुख्याने त्यांच्या काही कविता निवडल्या आणि त्याचं डिस्कशन करताना मग त्या त्या चर्चा करायच्या की हे बघा काय आहे याच्यामध्ये, चर्चा करून ते समजून घ्यावं लागत होतं. परंतु एकदा समजलं म्हणजे मग लक्षात येते की त्याची प्रगल्भता, त्याची डेप्थ येत होती. सुरुवातीला जेव्हा मी मिलिंद कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस उंच, हँडसम आणि कविता करणारा मिलिंद कवी म्हणून प्रसिद्ध झाले होते. त्यांचं नावच मिलिंद कवी होतं. जसं मिलिंद गायक विजयकुमार गवई होते तसे हे मिलिंद कवी होते आणि प्रत्येक याच्यामध्ये ते कविता. मी शेवटच्या वर्षी जेव्हा आलो ते मी मास्टरच्या प्रोग्रामला गेलेले होते आणि त्यावेळेस त्यांच्या कवितेमध्ये थोडासा रोमॅन्टिक आस्पेक्ट सुद्धा होता. पण जेव्हा उत्थान गुफा आली ते मला मी वाचलेली वाचू शकलो नाही, परंतु पु ल देशपांडेंनी त्यांचं परीक्षण करणं, पु ल देशपांडेंनी त्याचा रिव्ह्यू करणं हीच प्रचंड मोठी गोष्टी होती. त्याच्यावर इतकी मोठी चर्चा झाली की ना त्यावेळेस फार मोठी चर्चा महाराष्ट्रातून झाली. पु ल देशपांडे जर म्हणत आहेत की याच्यामध्ये भाषा सुद्धा आहे, याच्यामध्ये विचार सुद्धा आहे आणि हे फार मोठं आहे, तेव्हा ते एक वेगळ्या पातळीवर दलित साहित्याला त्यांनी दिलेलं आहे. मला असं वाटतं जे काही मी वाचलं आणि याच्यामध्ये जनार्दन वाघमारेचं फार सुंदर इंट्रोडक्शन आहे, त्या इंट्रोडक्शनमधून आपल्याला दिसतं की दोन तीन गोष्टी त्यांनी फार प्रकर्षाने मांडल्या यशवंत मनोहरच्या साहित्याविषयी, त्या सांगायला पाहिजे मला वाटतं या त्यांच्या स्टेज लाईफच्या स्टेजमध्ये की की त्यावेळेस सिक्स्टी फिफ्टीजमध्ये एक वादविवाद सुद्धा झाले होते की दलित साहित्याचं विषय फक्त जातच असावा की जातीशी संबंधित आर्थिक, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक जीवन असावं. तो डिवाइड सुद्धा झाला. त्या डिव्हिजनमुळे मग तुम्हाला दिसेल दलित साहित्य संमेलन वेगळे एस्टॅब्लिश झालं, त्याची कॉन्फरन्स पहिली इथे झाली, बाबुराव बागुलांनी आम्ही काढलं. एक ग्रुप होता ज्यांना असं वाटत होतं की बाबासाहेबांचे विचार हे विस्तारित स्वरूपाचे आहेत, जातीचे एक्सटेंडेड मिनिंग त्यांनी काढलेलं आहे, निवड जातीमुळे निवड जाती भेदभावामुळेच बळी पडत नाही दलित, तर जाती व्यवस्थेमध्ये तिचं अर्थशास्त्र आहे, तर आर्थिक पिळवणूक सुद्धा होते, सांस्कृतिक पिळवणूक होते, धार्मिक पिळवणूक होते. हे विस्तारीकरण जे केलं ते बाबुराव बागुलांनी केलं, अर्जुन दांगडेंनी केलं आणि त्याच्यामध्ये फार मोठा हात जो आहे तो यशवंत मनोहरांचा आहे. जर ते साहित्य त्यांचं वाचलं तर दलितांच्या समग्र जीवनाचा तो आरसा दिसतो. हे फार महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि ती त्याच दिशेनं दलित साहित्य पुढे आलं आहे. आज इतके पैलू दलित साहित्याचे बाहेर येत आहेत. पुढे चालून आज आपल्याला दिसतं की महिला आल्या, दलित महिलांचा प्रश्न आला, दलित महिला आणि जात जातीचा प्रश्न आला.
त्याच्यामध्ये सुद्धा मग अमेरिकेमधून आफ्रिकन फेमिनिझमचा जो तिथे मुवमेंट सुरू होती, त्या फेमिनि फेमिनिस्ट मुवमेंटनं दलित फेमिनिस्ट मुवमेंटवर परिणाम झाला. तर मला वाटतं हे विस्तारित स्वरूप जे मांडलं यशवंत मनोहरांनी इतरांनी, ते फार महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे त्याचे फाटे फुटलेत, मग त्याच्या दिशा वाढल्यात आणि दलित साहित्य फार पुढे गेले. दयाभावांचं जेव्हा आलं पुस्तक त्यांचं आत्मचरित्र, तेव्हा ते सर्वच पैलू होते, राजकारण सुद्धा होतं, अर्थकारण सुद्धा होतं. आणि मी सांगायचं विसरलो वानखडेंच्या याच्यामध्ये की तुमचे वडील, मला नाव विसरतो,
रई सोनकांबळे.
रई सोनकांबळे, आठवणीचे पक्षी,
पै सोनकांबळे,
आठवणींचे पक्षी.
आठवणीचे पक्षी.
दलित साहित्याची सुरुवात असं म्हणतात मराठवाड्यामध्ये पै यांच्या पै सोनकांबळेच्या लिखाणावरून झाली. अनंत भालेराव आठवणीचे पक्षी.
आठवणीचे पक्षी.
अनंत भालेराव हे फारसे सपोर्टिव्ह नसताना सुद्धा, कारण की अनंत भालेराव बरोबर दळवींचे डिफरन्सेस होऊन दळवींनी तो पेपर सोडला आणि लोकमतमध्ये मराठवाड्यामध्ये, परंतु त्यांनी सुद्धा लिहिलं त्यांच्या पेपरमध्ये की हे नवीनच आहे, हे वेगळंच विश्व आहे, ही भाषा वेगळी आहे, हे अनुभव वेगळे आहे, हे विश्वच वेगळं आहे, भाषा समजत सुद्धा नाही. आणि जेव्हा ते आलं पुस्तक आणि ते वानखडे साहेबांनी पाहिलं तर इतके साधे होते, परंतु वानखडे साहेबांचं असं होतं, मी मध्ये सोडलं यशवंत मनोहरविषयी सांगणं येईल परत मी त्याच्यावर, पण ते मना मना वानखडेंच्या व्यक्तिमत्वाविषयीचे दोन पैलू आहेत. एक प्रचंड तिखट आणि प्रचंड शिस्त, त्यांच्याशी बोलण्याची हिंमत होत नव्हती.
ते कधीच.
तायडे सांगतील तुम्हाला की बोलणं म्हणजे मोठं कठीण काम होतं, ते इतके हे होते, ते देव he won't tolerate nonsense. परंतु आपले सोनकांबळे बरोबर त्यांचं जे प्रेम होतं ते इतरांना स्पष्ट दिसत होते. अगदी साधा व्यक्ती सोनकांबळे, त्यांना इतकं प्रोटेक्शन दिलं, इतका त्यांचा आदर केला आणि फार लांब रिलेशनशिप ती राहिली. हे सुद्धा मोठेपण आहे वानखडेचं. तर मी हे मी मी सांगत होतो की ह्या ज्या दलित साहित्याच्या कक्षा वाढवल्या यशवंत मनोहरांनी, मला वाटतं ते मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि ते राहील अजून, आणि तुम्ही फार मोठं त्याचं केलेलं आहे आणि ते सुद्धा पुस्तक त्याला सुद्धा रेकग्निशन मिळेल मला असं वाटतं. त्यांच्याविषयी मला अजून एक मुद्दा सांगायचा आहे की यशवंत मनोहर सुद्धा ज्या काळामध्ये दलित साहित्याची उभारणी झाली, वैचारिक उभारणी झाली, त्यावेळेस ते विद्यार्थी होते. त्यांनी ते पाहिलं वानखडे साहेब आणि इतरांच्या दरम्यान. आणि विशेष महत्वाचं म्हणजे पहा, ते विद्यार्थी असताना बी ए होऊन एम एला जॉईन झाले असतील मला असं वाटते ते ते तर अस्मिताचा जो पहिला अंक आहे त्याच्यामध्ये त्यांचा लेख आहे, शब्द विद्यार्थी. त्याच्या दुसरा अंक जो निघाला त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा लेख आहे, मला त्याचं नाव आठवत नाही काय आहे तर त्याला हे करून ठेवलं होतं, कारण की मी दोन्ही अंक मिळवले जेव्हा मला लिहायचं होतं. पहिल्या अंकामध्ये शब्द आहे आणि दुसऱ्या अंकामध्ये उन्हाळा असाही
अच्छा.
अशी.
ॲज अ स्टुडंट त्यावेळेची त्यांची जी समज साहित्याविषयीची आणि वानखडेंनी ते ऍक्सेप्ट करून अस्मिता आणि अस्मिता दर्शमध्ये इन्क्लूड करावं म्हणजे त्याच्यामध्ये किती प्रगल्भता असेल. तर मला वाटतं मोठं काम त्यांनी केलेलं आहे, त्यांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचा म्हणजे मोठा सत्कार व्हायला पाहिजे. बाहेर मला आठवते, एक मी सांगायला नको, ते स्वतः मोठे आहेत, पण जेव्हा मी युजीसीचे चेअरमन झालो आणि यांच्याबरोबर सुद्धा माझा काही संबंध नाही. हे नंतर एम एला गेले तर त्यांच्याबरोबर सुद्धा बोलण्याची हिंमत होत नव्हती, कारण ते व्यक्तिमत्व तसं होतं. पण जेव्हा मी युजीसीचा चेअरमन झालो तेव्हा मला ते आठवतं, म्हटलं एवढं मी ते महाराष्ट्रामधून आपल्या लोकांना हे वगळतात, तर मग मी त्यांना स्पेशल इन्व्हिटे इन्व्हिटेशन दिलं, विद्येला बोलावलं आणि त्यांच्याकडे मराठीच्या ज्या रिसर्च प्रोजेक्ट असतात त्याचं काम केलं. ते त्यांनी ते फार म्हटलं, त्यांना मी थोडासा इशारा दिला, म्हटलं दलितांच्या प्रोजेक्ट जे असतील त्याच्यावर थोडंसं लक्ष द्या, मान महाराष्ट्राच्या मराठीमध्येच. तर हे तुम्ही मला बोलावलं, हा सन्मान दिला आणि तुम्ही याच्या हातून तुमच्याविषयी काही बोलण्याची संधी दिली त्याकरता मी आपला आभारी. तुम्हाला अजूनही तुमच्या हातून लिखाण व्हावं, चांगली तुमची तब्येत राहावी हीच अपेक्षा करून मी दोन शब्द संपवतो. Thank you.